नमस्कार, आज आपण जरा मोठ्या मापाचं कटिंग शिकणार आहोत वन टक्स ब्लाऊजचं. आज आपण हे 42 छातीच्या मापाचं वन टक्स ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. बऱ्याच ताईंना वन टक्स ब्लाऊज ज्यावेळेस मोठ्या मापाचं कटिंग करायचं असतं तर खूप साऱ्या अडचणी येतात, तर त्या अडचणी येऊ नये यासाठी कटिंग कशा पद्धतीने आणि काय बदल केला गेला पाहिजे हे बघणार आहोत. आता इथे आपण मागचा भाग पुढचा भाग सोबत कटिंग करणार आहोत. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला दोन्ही भाग सोबत काढायचे आहेत. सुरुवातीला इकडनं मी अंतर सोडणार आहे. आता कप साईज जर जास्त मोठी असेल तर हे अंतर 1.5 इंच सोडायचं आहे. मी हे 1 इंच सोडलेलं आहे. नॉर्मल मीडियमसाठी 1 इंच सोडा. जास्त कप साईज असेल, छातीचा गोलवा जास्त मोठा असेल तर तुम्ही हे अंतर 1.5 इंच सोडायचं आणि खालच्या बाजूकडनं हे अंतर 1.25 इंच सोडणार आहोत. हे खालच्या बाजूकडनं अशासाठी सोडतो आपण जेणेकरून ब्लाऊज अंगात घातल्यावर छातीच्या ठिकाणी बघा ब्लाऊज उचकल्यासारखा तरंगल्यासारखा होतो, तो होऊ नये यासाठी आपल्याला हे खालच्या बाजूने पण अंतर सोडायचं आहे. मग त्यानंतर इथे ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. आता ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. आता हे आपण शिवतोय 42 छातीच्या मापाचं, त्यामुळे आपण शोल्डर घेणार आहोत 6 इंच आणि मुंडा घेणार आहोत 6.25 इंच. ही मापं आहे तशीच टाका, यात बदल करू नका. तुमच्या आवडीची मापं ज्या ठिकाणी म्हणते तिथलेच फक्त मापं तुम्ही बदलू शकता. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 42 छातीचा आहे, छातीचा चौथा भागाला 10.5 इंच आणि 2 इंच आपण शिलाई मार्जिन ऍड केला. ह्या पॅटर्नमध्ये कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये, सरळ खाली हे अंतर पट्टीने जोडून घ्यायचंय. काय होतं, जर आपण कमर घेराचं अंतर टाकलं तर आपल्याला फिटिंगला कपडा कमी शिल्लक राहतो, ह्या टक्सचं कटिंग करतो त्यामुळे. मग तसं होऊ नये, फिटिंगला कपडा पण भरपूर शिल्लक राहावा यासाठी आपल्याला कमर घेराचं अंतर नाही घ्यायचं. मुंड्याचा आकार घ्यायचा, 1.5 इंचावर मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. हा पॉइंट मॅच करत इथपर्यंत यायचा आणि वरती हात शोल्डरकडे जोडून द्यायचा. हे झालं मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्यासाठी इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपल्याला मध्य आणि मध्यापासून 0.75 इंच मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. मुंड्याचे आकार देण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. त्यानंतर आपल्याला गळाखोली घ्यायची आहे. गळाखोलीचं अंतर तुम्हाला शोल्डरची पट्टी केवढी हवी आहे त्यानुसार तुम्ही गळाखोलीचं अंतर घ्यायचंय. पट्टी मोठी हवी तर गळाखोलीचं अंतर कमी करा, पट्टी छोटी हवी तर गळाखोलीचं अंतर वाढवून घ्या. आता मी इथे 2.75 इंच गळाखोली घेतलेली आहे. पुढच्या गळ्याची उंची 6 इंच आहे, अर्धा इंच ऍड केलं 6.5 इंच. हा बॉक्स तयार करून घेते, कोपऱ्यात इथे आकार देऊन घ्यायचा. त्यानंतर ह्या पॉइंट पासून आपल्याला घ्यायचा आहे छातीचा 10वा भाग टक्सच्या कटिंगसाठी. छातीचा 10वा भागाला 4.25 इंच आणि उभा टक्स आपण घेणार आहोत 4.5 इंच. ह्या ब्लाऊजला अंगामध्ये फिटिंग खूप सुंदर बसते. याला खोलगट पफ तुम्हाला जास्त हवा असेल तर हे 1.25 इंचाऐवजी तुम्ही 1.5 इंचाचं कटिंग टक्सचं कटिंग करू शकता. मी 1.25 इंचाचं कटिंग केलेलं आहे.
आणि ह्या टक्स फिटिंगच्या बाजूकडे आणि काच बटन पट्टीकडे दोन्हीकडे जोडायचं, जेणेकरून आपल्याला फिटिंग करताना ब्लाऊज लहान मोठा व्हायला नको आणि गळ्यापासून पण तिरकस हे अंतर जोडून घ्यायचं. हे झालं आपलं पॅटर्न आखून. आता याचं कटिंग करून कपड्यावर ठेवायचं कसं हे पण समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये विचारत चला, त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवण्याचा तसा प्रयत्न करूया. आता हा झाला पुढचा भाग, हा झाला मागचा भाग. आता आपण जे पुढच्या भागात हे अंतर वाढवून घेतलेलं आहे ते मागच्या भागात आपल्याला नकोय, त्यामुळे ते मागच्या भागातून आपण ते अंतर काढून टाकणार आहोत. इकडची बाजू 1 इंच, इकडची बाजू 1.25 इंच जी घेतलेली आहे ती आपण इथून काढून टाकूया. हे इकडे 1 इंचाचं मार्किंग केलेलं आहे. वाढवलेलं अंतर हे फक्त पुढच्या भागासाठी, छातीसाठी आपण वाढवतो, जेणेकरून छातीमध्ये ब्लाऊज आपला बसका दबका बसू नये, चपटा बसू नये, उचकल्यासारखा होऊ नये, त्यासाठी हे सगळं अंतर वाढवलेलं असतं. खालच्या बाजूकडनं 1.25 इंचाचं मार्किंग करायचं आहे. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया, याचं कटिंग करून घेऊया आणि मग आपण गळा खोली, गळ्याची उंची वगैरे माप घेऊया. हे झालं आपलं मागच्या भागाचं जे वाढवलेलं अंतर होतं ते काढून टाकलं. पुन्हा इथे आपण गळा खोलीचं अंतर घेतलं, गळा खोलीचं अंतर घेतलं 2.75 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. 9.5 इंचाचा गळा आहे, 10 इंच घेतलं. पट्टीने हा बॉक्स तयार करून घ्यायचा. हा तुम्हाला गळा खाली पसरट हवा असेल तर इथेच कपड्यावर पेपरवर वाढून घ्यायचा, नाहीतर मग असंच सेम अंतर घेऊन कटिंग केलं तरी चालतं. आडवा टक्स आपण 4 इंचावर घेणार आहोत आणि उभा टक्स गळ्यापेक्षा 0.25 इंचाने कमी, म्हणजे उभा 4.5 इंचाचं घेणार आहोत. हा टक्स शिवायला विसरायचा नाही. माझ्या पॅटर्न शिकवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. याच्यातला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे, जेणेकरून शाळा न शिकलेल्या ताईंना पण पॅटर्न कटिंग करून शिवता आलं पाहिजे, अशी माझी शिकवण्याची ही सोपी पद्धत आहे. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंड्याचा आकार पहिले कापून घ्यायचा, त्यानंतर गळ्याचा आकार कापून घेऊया. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. पॅटर्न परफेक्ट बनवा. पेपर कटिंग एकदा तुम्हाला आलं तर ब्लाऊज कटिंग आणि शिवण सोपं आहे. हे ब्लाऊज कटिंगला वेळही कमी लागतो, शिवणालाही वेळ कमी लागतो, याची शिलाई जास्त घेतली जाते. त्यामुळे तुम्हीच घरी ब्लाऊज कटिंग करून आणि शिवायला शिका. हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार आणि हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता हे ब्लाऊज तुम्हाला कटिंग करताना कपडा उभ्यात किंवा आडव्यात ठेवायचा आहे, क्रॉसमध्ये कुठलाही भाग ठेवायचा नाही. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.